नमस्कार, मी सौ अर्चना दिलीप दाते. पारनेर नगर मतदारसंघामध्ये विजयी आमदार यांच्याबद्दल विरोधी उमेदवार यांनी चार दिवसापूर्वी टीव्हीवरची मुलाखत दिली, त्यावर मी दाते सरांची सून या नात्याने माझी प्रतिक्रिया व्यक्त करत आहे.
कारण समोरच्या उमेदवाराला कोणी ओळखत पण नाही.
मतदारसंघामध्ये दाते सरांना कुणी ओळखतच नाही असे चुकीचे विधान त्यांनी वापरले. त्यावर माझे एकच सांगणे आहे की तालुक्यामध्ये गेली चाळीस वर्ष दाते सरांची जी कारकीर्द आहे त्यावर सर्वसामान्य जनतेला त्याची जाणीव आहेच.
पारनेर तालुकाच आठ दिवसात फिरून होत नाही, तर नगर तालुका म्हणजे बाजूच राहिला.
पुढचा मुद्दा असा आहे की प्रचारासाठी आठच दिवस जरी मिळाले असले, ही बाब जरी तितकी खरी असली तरी मतदारसंघामध्ये एकशे चौऱ्याहत्तर गावामध्ये आमचे सर्व नातेवाईक, कार्यकर्ते, महिला वर्ग यांनी समर्पित होऊन प्रचारात उडी घेतली आणि संपूर्ण तालुका अक्षरशः पिंजून काढला. त्यावेळेस समोरचा उमेदवार मात्र ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गाफील राहून फक्त बढाया मारण्यातच मग्न होता. मतदानाच्या दोन दोन दिवस अगोदर ज्यावेळेस समोरच्या उमेदवाराला या गोष्टीची प्रकर्षाने जाणीव झाली त्यावेळेस मात्र त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, परंतु वेळ निघून गेलेली होती.
माझं माहेर त्या ठिकाणी सुद्धा तिकडे त्या ठिकाणी गेलेले सुद्धा नाही ते उमेदवार समोरचा, तरी त्या ठिकाणी त्याला प्रत्येक गावात लीड दाखवला आणि आम्हाला प्रत्येक गावात त्या ठिकाणी लीड कमी दाखवले.
समोरच्या उमेदवाराच्या माहेरच्या गावामध्ये किंवा नात्यांच्या गावामध्ये हवं तेवढं लीड त्यांना मिळालं नाही, कारण आम्ही सर्व महिलांनी प्रत्यक्ष गावामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराची प्रत्यक्ष भेट घेतली आणि सरांच्या विकास कामाची माहिती दिली. त्यामुळे विजयाचे पारडे हे आमच्या बाजूने झुकले. खरं तर हा विजय म्हणजे सरांनी गेली चाळीस वर्ष जनतेला दिलेली सेवा आणि त्यामुळे जनतेने मनापासून दिलेला आशीर्वाद आणि सदिच्छा यांचाच आहे, असेच माझे म्हणणे आहे. धन्यवाद.